आडोळ्यातून बोल. प्रशांत बोलतोय बघा, राजभाऊ आडोळ्याचा. आपलं मगाच्यातलं एखादं गणित सांगा म्हणजे फळ्यावर लिहू. मग गणिताला शिक्षक.
ते सर मागच्या वर्षीचेच स्वयंसेवक आहेत. नाही, जे हा जे मागच्या वर्षी होते तेच स्वयंसेवक आहेत.
हो, चालतंय.
नाही.
मी डॉक्टर दयानंद धोंडीराम जटनुरे, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धाराशिव. परख सर्वेक्षण चार डिसेंबर रोजी धाराशिव जिल्ह्यामध्ये होत आहे. परख सर्वेक्षण हे काय आहे या अनुषंगाने आपण थोडक्यात माहिती जर पाहिली तर आपण सर्वजण जाणतो की नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वीस वीस हे संपूर्ण देशभरामध्ये लागू झालेलं आहे आणि या नवीन शैक्षणिक धोरणानुसार देशभरातील शिक्षण पद्धतीचे मूल्यमापन करण्यासाठी परख नावाची एक संस्था स्थापन झालेली आहे, जी केंद्र शासनाच्या अंडर काम करते आणि त्या संस्थेकडून शिक्षण पद्धतीतील वेगवेगळ्या प्रकारची सुधारणा करण्यासाठी, दर्जा तपासण्यासाठी या प्रकारचे मूल्यमापन केले जाते.
आता किती केंद्रावर हे चाचणी होणार आहे आणि कोणत्या कोणकोणत्या वर्गाची होणार आहे?
धाराशिव जिल्ह्यातील सर्वच माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या सर्व तालुक्यातील शाळांचा याच्यामध्ये समावेश आहे. एकूण एकशे वीस शाळांमधून हे सर्वेक्षण होणार आहे. तसेच एकूण एकशे चौतीस तुकड्या याच्यामध्ये आहेत, ज्या की इयत्ता सहावी, इयत्ता तिसरी आणि इयत्ता नववी या तीन इयत्ताच्या तुकड्या याच्यामध्ये आहेत.
कधी प्रोग्राम करा उद्या?
चार डिसेंबर रोजी हा प्रोग्राम संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये लागू आहे. त्याचबरोबर आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा चार डिसेंबरला आहे.
काय उद्देश आहे या चाचणी घेण्याचा?
या तीन इयत्तांमधून विद्यार्थ्यांचं शिक्षण कशा प्रकारे सुरू आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या सुधारणा करता येण्यायोग्य आहेत याचं सर्वेक्षण केंद्र शासन स्तरावरून होत आहे.
मी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धाराशिव येथील वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर शोभा सुभाष मिसाळ बोलत आहे. परख सर्वेक्षण दोन हजार चोवीस जे होणार आहे तर त्याबद्दलची थोडक्यात माहिती मी तुम्हाला आता सांगत आहे. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद एन सी आर टीद्वारे ही परख चाचणी आयोजित केलेली आहे. आपण बघितलो की एन ई पी दोन हजार वीसमध्ये जे मूल्यांकनाची पद्धत सांगितलेली आहे त्याच्यामध्ये परख संस्था ही स्थापन केलेली आहे मूल्यांकनासाठी. तर नॅशनल एज्युकेशन सोसायटी तसेच आपली जी एस सी आर टी आहे, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांच्यामार्फत महाराष्ट्रामध्ये ही चाचणी होणार आहे. तर चाचणीचा डेट जे आहे ते चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण देशभरामध्ये एकाच दिवशी आणि एकाच वेळेस या चाचणीचं आयोजन केलेलं आहे. मला वाटतं की ही देशभरातील शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत व्यापक स्वरूपाची चाचणी ही आयोजित केलेली आहे. ह्यालाच आपण सर्वेक्षण असं म्हणतो. तर ह्याचा उद्देश हा आहे की संपूर्ण देशामध्ये एकच मूल्यमापन पद्धती आयोजित केली जावी आणि संपूर्ण देशामध्ये शैक्षणिक स्थिती आपली काय आहे, आपल्या देशाची शैक्षणिक स्थिती अभ्यासण्यासाठी हे सर्वेक्षण आयोजित केलेलं आहे. यामध्ये विद्यार्थ्यांची स्थिती जाणून घेणे, त्याचबरोबर शाळांची स्थिती जाणून घेणे, त्याचबरोबर मुख्याध्यापक असतील किंवा शिक्षक असतील यांची सर्व परिस्थिती जाणून घेणे आणि हे जाणून घेतल्यानंतर याच्यावरती जे काही त्रुटी राहिलेल्या असतील आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये तर त्या त्रुटी दूर करून विद्यार्थ्यांची संपादनूक जास्तीत जास्त कशी वाढवता येईल याचा विचार करण्यासाठी ह्या सर्वेक्षणाचं आयोजन केलेलं आहे. आणि यामध्ये अजून एक ह्याचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की घोकंपट्टीपासून फारकत मुलांनी घेतली पाहिजे आणि विद्यार्थ्यांचे चिकित्सक दृष्टिकोन असेल, विद्यार्थ्यांची सर्जनशीलता आहे, विद्यार्थ्यांची अभियोग्यता आहे आणि विद्यार्थ्यांची अभिरुची आहे, या सर्व गोष्टींना मूल्यमापनामध्ये चालना मिळावी या दृष्टिकोनातून हे सर्वेक्षण आयोजित केलेलं आहे. आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण एकशे वीस शाळांमध्ये हे सर्वेक्षण होणार आहे. यामध्ये इयत्ता तिसरी आहे, इयत्ता सहावी आहे आणि इयत्ता नववी आहे या वर्गांची निवड केलेली आहे. निवडक वर्ग घेतलेले आहेत. एकशे वीस शाळांमधील एकशे बत्तीस वर्ग या चाचणीसाठी निवडलेले आहे आणि ही चाचणीची घेणार आहेत ते आपण क्षेत्रीय अन्वेषक यासाठी नेमलेले आहोत. हे क्षेत्रीय अन्वेषक त्या दिवशी त्या शाळेवरती जातील आणि संपूर्णपणे विद्यार्थी प्रश्नावली ह्याच्यामध्ये आहे, त्याच पद्धतीनं संपादनूक चाचणी आहे, शिक्षक प्रश्नावली आहे आणि शाळा प्रश्नावली आहे. हे सर्व साहित्य ह्याच्यामध्ये दिलेलं आहे आणि क्षेत्रीय टिपण हे सर्व साहित्य ते भरून घेतील आणि भरून झाल्यानंतर हे सर्व साहित्य आम्ही सी बी एस सी जे आहेत त्या प्राचार्यांकडे आम्ही ते सुपूर्द करणार आहोत. तर एकंदरीत अशा पद्धतीने आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातील एकशे वीस शाळांमध्ये या चाचणीचं आयोजन केलेलं आहे.
काय उद्दिष्ट आहे याचं नेमकं?
ह्या चाचणीचा उद्देश ह्या ह्या चाचणीचा उद्देश हा आहे की आपल्या जिल्ह्याची शैक्षणिक स्थिती जाणून घेणे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचे जो काही रिपोर्ट कार्ड येणार आहे तो जिल्ह्याचा येणार आहे. उदाहरणार्थ सांगते की इयत्ता तिसरी भाषा विषयामध्ये इयत्ता तिसरीच्या भाषा विषयामध्ये आज आपली संपादनूक किती आहे, किती टक्के आपण संपादनूक केलेली आहे, हाच उद्देश पाहिला जाणार आहे. आणि त्यानुसार आपण कुठं कमी पडतो, कुठल्या अध्ययन निष्पत्तीमध्ये आपण कमी पडतो, तर त्याच्यावरती काम करणं हे गरजेचं असणार आहे. तर कुठल्या अध्ययन निष्पत्तीमध्ये आपण किती संपादनूक साध्य केलेले आहे हे पाहण्यासाठी या चाचणीचं आयोजन केलेलं आहे.
सरकारी आणि खाजगी शाळा कोण?
हा, यामध्ये सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचा समावेश आहे. शासकीय शाळा आहेत, तसेच अनुदानित शाळा आहेत आणि विनाअनुदानित शाळा आहेत. सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमाच्या, मराठी माध्यम आहे, उर्दू माध्यम आहे आणि इंग्रजी माध्यम आहे, या शाळांचा यामध्ये समावेश केलेला आहे.